आज आमचा नवरदेव सुट्टीला आला आहे, त्याच्यामुळे त्याची फेवरेट तूप चपाती आणि चहा केला आहे. मस्त खाऊन झाल्यावर आम्ही बसलो चिटचॅट करायला.
New N B cool. So कतारवरून gift आलेत आम्हाला, चॉकलेट्स आणि जे जे आम्ही सामान मागवलेलं. Thank you to all, thank you to Abhishek from Qatar. आता आम्ही लग्नाला जाणार आहे गावी, ह्याचं लग्न आहे, तुम्ही बघितलेलंच असेल साखरपुड्याचे व्हिडिओ, नसतील बघितले तर नक्की जाऊन बघा.
संध्याकाळचं जेवण केलंय मस्त पिठलं, ज्वारीची भाकरी, थोडंसं तळण तळलंय पापड आणि मेथीची भाजी, मस्त झालंय.
The next day.
आमच्या इकडे एक हँडलूमचा सेल लागला आहे स्टेशन रोडला, सो आम्ही तिघी चाललो आहे तिकडे फेरफटका मारायला.
इकडे आम्हाला फिरायचं होतं, प्राजक्ताने रील बघितली होती इकडची. मला हेच दिसतं इथे नेहमी कपड्यांचं, मी आज पहिल्यांदा बघते. सो चला जाऊया. डिस्काउंट वगैरे लावलेत. घेतेस तू? काय घेणार आहेस तू? घेतेस? मला तर आवडली एक मस्त अशी मोजडी, पण तो नाही देत आहे, त्याच्यामुळे मग मी नाही घेणार आहे, कारण साडेसातशे जास्तच बोलतोय.
फेकते का तुम्ही?
साडेसहाशे सहाशे पर्यंत ठीक आहे, सो जाऊ दे. आता बघतो ड्रेस पीस काय आवडला तर, अदरवाईज let's go.
या तेरी चमचम, कभी खुशी कभी गम.
Prajakta बघा चिंच टेस्ट करायला आली. बडीशोप आहे का इथे बरेच वेगळ्या वेगळ्या.
हम्म.
कशी आहे पाव किलो बडीशोप?
दोनशे रुपये पाव.
तुला घ्यायची का?
आला पाव शंभर रुपये.
तसंही हॉटेलमध्ये जाऊन ही बडीशोप आम्ही खूप खातो.
इमली वाला देखो मैडम, इमली वाला खट्टी मीठी रहेगा, बचपन की याद रहेगा. खाइए और बचपन की याद करिए.
बचपन
देखो इमली वाला,
<laughs> टुचुक टुचुक नाही खा.
ये वाला
हे मी सगळं ह्याच्यामध्ये खायची ट्रेनमध्ये.
पान में देख लो, मीठा पान वो रहेगा.
सो हे बघा आंब्याचं तिखटवालं बडीशोप आम्ही दोघींनी घेतलंय आणि खातोय पण. आंबट आंबट. मला ती चप्पल आवडली, चांगली होती.
बघा कमी करतोय की नाही विचारून.
नाही ते आगाव आहे.
यांचा रेट यांचा रेट फिक्सच असतो.
शॉपिंग कमी करतोय आणि चकना आयटमच जास्त बघतोय. काय खायचंय तुला आता? हे तिखा आहे ना, तुला गावाला घ्यायची होती एक. ये क्या चीज है भैया?
टोमॅटो फ्लेवर है.
हम्म, it's good. Chivda, bhakarwadi,
घेतला ना तुम्ही?
चिवडा, भाकरवडी हे सर्व घेतले. सॉफ्ट बडी सॉफ्ट घेतली आहे आणि ते चिंच घेतलं आहे, कुर्ता घेतला. हा प्राजक्ताने कुर्ता घेतला, मला आवडली नाही. मला ब्रॉड नेक असल्या, ब्रॉड शोल्डर असल्यामुळे नेक बरोबर नाही बसत. चला आता
स्टेशनला शॉपिंग करून मन नाही भरलं या मुलींचं, त्यामुळे या घेऊन आल्यात फ्रायडे मार्केटला, जिथे भाज्याही घ्यायच्यात आणि थोडंफार बघायचं आहे काही शॉपिंगला काही मिळतंय का.
लोक बघा इकडून येतात अशी सगळी. आणि तर धडकली असती याला. एवढ्या मोठ्या बाजारात घेऊन आली.
Later that same evening.
जेवायला आलोय आता, मूवीला चाललोय आम्ही. अं, कोणता मूवी आहे?
मलाच माहित नाही मूवी कोणता आहे.
शैतान. शैतान शैतान मूवीला.
शैतान, शैतान.
तर जेवून निघतोय.
ग्रँड सेंट्रल, ग्रँड सेंट्रलला चाललो.
येस, सी वुड्सला आता जेवणार आणि मग निघणार मूवीसाठी.
हाँ, लिटिल वर्ल्ड मॉल.
दुनिया फ्लाइट के लिए रेडी लेट होती है, हम लोग मूवी के लिए लेट हो गए हैं. मूवीला आपल्याला लेट झालाय पहिल्यांदा. चल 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 चला, पटापट पटापट पळा. पळतोय आम्ही. आमची मूवी चालू झालेली आहे. पोहोचलोय आम्ही. ऑडी शोधतोय. Audi eight and nine, we are in eight.
आपण इथेच होतो लास्ट टाइम पण इकडे ऑडिओ.
This one नाही, दोन होती. Eight eight. चला आत, मला वाटते सगळीकडे अंधारच आहे आतमध्ये. जाऊया. स्टँड.
मूवी संपला, मजा आली आम्हाला. मस्त मूवी होता, मजा आली.
मस्त होतं, खरंच भारी होता मूवी, एकदम थ्रिलिंग होतं. थ्रिलर बोलतो ना, थ्रिलर मूवी मधला कडक मूवी होता, मस्त होता.
थ्रिलर मूवी होता. येस. सो आता खूप तहान लागली आहे जोराची आणि झोप पण आली आहे.
पण आले
सो आता पाणी पिणार आहे. पहिलं तर पाणी शोध, मला खूप तहान लागली आहे.
गाडी गाडीकडे जायला लागेल लवकर,
पाणी, गाडी किंवा मग इथेच मॉलमध्येच बघ. आणि फ्रेशन अप होऊन आता निघतोय आणि झोप आली आहे भरपूर.
हॉलमध्ये बघायला.
मस्त मूवी होता, तुम्ही बघा नक्कीच शैतान.
The next day.
आणि मस्त असं नवऱ्या मुलाचं केळवण मला घालायचं होतं, त्यामुळे इथे चालू झालेली आहे माझी तयारी.
केळवण. भूक लागली? सो नवरदेवाचं केळवण आहे आमच्या.
तसा खूप बोलतो पण कॅमेरा समोर आला की याची बोलती बंद होते. सो आता तो जेवतोय फायनली, त्याला जेवण आवडलंय. फायनली आम्ही बसलोय दोघं जेवायला आणि घेतला फारच भूक लागली. आता मस्त आम्ही दोघांनी सुद्धा तावा मारलाय जेवणावर आणि अप्रतिम झालंय जेवण खरंच. नवरदेव आजच गावी सुद्धा निघाला होता.
आणि चाललाय सोडायला.
त्यानंतर आम्ही सर्वांनी त्याला बेस्ट विशेस दिल्या आणि तो निघाला आहे गावच्या प्रवासासाठी.
बाय.
तर मंडळी भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. Till then bye.